बालूभाऊ या.
हा.
झालं जेवण वगैरे झालं?
तुला काय हो का? तुझ्या ना का तिकडं?
चाल ना, कटिंग नाही, हे कपडे बदलून देतो ना मी.
कोण? आमच्या इकडे आहेत कपडे, आम्हीच लावतो.
या ना इथं कटिंग करून टाकू.
कुठं? कायले? हा.
आ, कपडे आणि चप्पल.
चप्पल आहे आमच्याच.
बरं, कपडे देतो आम्हाला.
आहे कपडे माझ्याच काय.
आता तेवढ्या दुरून आम्ही आलो, एवढं गाडी पेट्रोल खर्च करून, तर एवढाही मोका नाही देणार तुम्ही आता आम्हाला?
हम्म. हा हा हा. हा.
शेविंग करून देतो, चला.
हा, कोण?
तुमची कोणाला येऊ देऊ?
तो मोठा एरिया आहे ती. माहित नाही मला.
इथं आणू का इथं करून देऊ का?
नाही, आम्ही आम्हीच खातो. आम्ही आम- आमचा खातो आम्ही.
चला.
कुठे झाला?
कुठं गेला बाबा? तिकडे बाहेर गेले आहे.
हा, जाऊ दे ना बापाले.
जावा म्हणे, घरी जावा म्हणे, न करून टाका म्हणे कपडे ना आंघोळ करून द्या म्हणे त्यांची, म्हणून आम्ही इथं आलो.
हा. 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 चालू तिकडं बाहेर.
चला या.
हो, तू जा ना.
या.
जा ना, जा ना, तू जा ना का?
या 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 या.
हो, तू जा ना.
हो जातो, या ना.
हा, हे कपडे तू धुवा लागते आम्हाला.
हो, कपडे धुवायचे ना, या या.
हा हा हा. हा, तू हा हा तिथं.
थांबा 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 थांबा, एक मिनिट एक मिनिट.
हा हा हा. हा हा हा. जा ना बा, लागल तर.
नाही म्हणता, या.
पाणी पिवतो एक गिलास.
पाणी, हा पाणी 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 प्या.
हा, जा. लागल तर.
पाणी पेत आहे बालूभाऊ, पाणी पेत आहे.
हा, बस.
घ्या पाणी.
चला आता लागल तर. ठेव का तिकडं.
शब शाबास शाबास.
हा, जा.
चला,
काय करायचं?
पाणी ठेवा नाही इथं.
हा हा, लग्न आहे ना त्याची.
या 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 ना, या ना, काही नाही, कपडे बदलून देतो,
या या. हा सरजी, बोला. असं नाही, तो आहे कुठं आता?
हा हा हा.
काही करत नाही. हा. थोडे थोडे केस कापून देतो.
काय सांग?
कुठे कापायचे?
कुठे? हा, बस. अरे काय लाव, तुझी सेवा करायसाठी आलो ते.
हे पाणी आणलं, बस सेवा करासाठी आलो, बस एवढा तर मोका द्या. इथं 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 स्टूलवर स्टूलवर
इथं इथं टूलवर. हा,
स्टूल. हो देतो, खरा देतो, आम्ही देतो, खरा देतो, बस.
हा, बस.
शाबास, बढिया. तुमचं नाव काय आहे पूर्ण? पूर्ण नाव सांगा, नाव सांगा, नाव.
आम्हाला नाही माहित. आम्हाला नाही माहित.
हा हा, बालूभाऊची कटिंग करा थोडी थोडी.
नाव सांग, नाव सांग.
हा सांगतो, थोडी थोडी केस करा, मिळवून द्या. हा हा
बढिया, एकदम स्मार्ट बनवून देतो.
थोडी थोडी, काही ना, काहीच ना. नाही नाही, शांत आहे, चांगला आहे प्रभू. आम्ही तेवढ्या दुरून आलो सेवा करायसाठी. आंघोळ नाही केली तुम्ही?
कोण? मी एकच दिवस फक्त दवाखाना आहे.
दवाखाना.
हा हा.
दवाखान्यात केली होती आंघोळ, तेव्हापासून नाही केली?
नाही.
बरं बरं बरं, आता करून टाकू.
आता करून टाकू पुन्हा. हा. हे इकडे ठेवतो. पैसे आहे ना, देतो देतो, पैसे
हा, हा, पैसे, हा राहू दे, राहू दे.
देतो पैसे देतो.
अजून पैसे देतो आम्ही तुम्हाला, अजून पैसे देतो.
हा. पुन्हा देतो, पुन्हा देतो.
हे ठेवा बाजूले, ओले होते. हा बाजूले ठेवा, तुमच्या हाताने ठेवा.
शंभर काय?
थांबा, थांबा.
आंघोळ आंघोळ करायची.
हा तर बाल्टी आहे ना.
हे पाणी आहे ना आपल्याकडे, पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे.
आता हे इथं पाणी आहे ना.
छातीवर हा शर्ट आहे ना त्याची.
शर्ट दुसरा देता. हा हा आमच्याकडे आहे शर्ट.
हो तर देतो ना.
थांब थांब, हा टाक पाणी. हा नवीन नाही होत. हा हा द्या, मी ठेवतो. द्या द्या, मी ठेवतो.
नाही, मी
ठेवतो, द्या इकडे, द्या इकडे.
आहे खोलीतच टाक.
बरं बरं ठेवते, हे बाजूला ठेवते, बाजूला ठेवते.
खोलीत आहे हो हो लागतं इथे.
हा ठेव बाजूले.
हा ठेवा, ठेवा इथं.
जाईल का?
हा झाली झाली.
अरे थांबा,
अरे झाली झाली आंघोळ आंघोळ
आंघोळ करायची आहे.
हो इथं बस, बस दोन मिनिट.
हा हा शर्ट धुवायचा आहे ना.
हो मी धुवून देतो.
बाल्टी. हा, हा.
ठेवा. हा बरं, इथं बसा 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 हा, बसा.
काय नाही.
हा झाला.
का करायचं आहे?
काही काय काही काय थांब थांब.
हो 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 दुसरा पॅन्टच काय पॅन्ट आम्ही साहेब हे का करत आहे?
हा बरं.
आंघोळ करायची नाही, हे कसे काळे आहे.
हा हे काळाचे आहेत ना कपडे हे.
हो हो काढते काढते.
हो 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 हो.
दुसरा पॅन्ट आहे नवा आपल्याकडे, नवीन पॅन्ट आहे.
घासत आहे चांगलं, साबण शॅम्पू पुढे चांगलं फ्रेश करत आहे. हम्म? किती दिवसापासून मळ आहे. आंघोळ करतो म्हणते रोज, कुठे गेली आंघोळ रोज?
अशा लोकांची प्रॉपर्टी आहे ते. कपडे नाही, हे अशी वस्तू नाही टाकत ते. हो किती नवीन द्या, काही द्या.
दे इकडे शर्ट, इकडे राहू दे, हे पुसायचं
देतो देतो
हा हा हा
आहे ना.
शर्ट देतो.
हा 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 हा
अरे दे इकडे.
हा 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 हा.
हो तर इकडे ठेवतो बाजूला.
मी शर्ट वापस देतो, मी वापस देतो म्हटलं ना, वापस देतो शर्ट. आम्ही नेत नाही. नाही देतो देतो, वापस देतो, वापस देतो.
अरे अरे अरे.
इथं बसा, इथं बसा, मी शर्ट वापस देतो.
हा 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 हा.
बसा बसा हा, बसा बसा.
बस झाला, पुसायचं आहे ना.
अंग पुसू द्या, अंग पुसू द्या, कपडे लावून देतो.
हा
हा.
हा
नाही.
टावेल टावेल पण तुम्हाला देतो.
हा तूच नाही आपला.
हा टावेल तुमचाच आहे, हा तुम्हाला दिलाय आता आम्ही.
हा आमचा हा
सर्व धर्म समभाव प्रभू सेवा संस्था चंद्रपूर. आज आम्ही सिंदेवाहीवरून पाच किलोमीटर वानेरी ह्या गावामध्ये आलेलो आहोत आणि प्रभूचे फोटो आम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला मिळालेले होते. आज आम्ही सिंदेवाहीमध्ये येऊन आणि ते आमच्या गावामध्ये येऊन, वानेरी ह्या गावामध्ये येऊन प्रभूला सेवा दिलेली आहे. प्रभूजी, तुमचं नाव काय आहे पूर्ण?
विजय.
सरनेम काय?
माहित
आडनाव
आडनाव आडनाव
नाही.
माहित नाही.
आडनाव आडनाव
आडनाव आडनाव माहित नाही.
माहित नाही मराठीत म्हणून तर.
विजय नाव माहिती.
ठीक आहे सर, आमच्या सेवेबद्दल काय वाटते तुम्हाला? या थोडे सांगू.
अतिशय सुंदर उपक्रम आणि आमच्या या वानेरी या छोट्याशा गावामध्ये येऊन जे मी इथे सेवा देत आहो, परंतु गेली तीस वर्ष या इस्माचं मला दर्शन झालं नाही, पण प्रभू सेवा चंद्रपूरच्या माध्यमातून मला या प्रभूचं इथं दर्शन झालं आणि या मंडळींनी या ठिकाणी येऊन यांना जी सेवा दिली ही खरोखरच अं, म्हणजे मी किती यांची प्रशंसा करावी. चला तर पुढील वाटचालीसाठी मी या पूर्ण प्रभू सेवाच्या मंडळीला अ, शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
बहुत बहुत धन्यवाद सर.
मी समाज प्रबोधनकार आहे.
तर प्रभू सेवा चंद्रपूरच्या वतीने तुम्ही या ठिकाणी आलात आणि सेवा करताना आम्ही बघितलो, आम्हाला आनंद झाला. वंदनीय गुरुमाऊली म्हणतात, सेवेची सत्ता लाभते भक्तांच्या हाता. गावगाव जाऊन तुम्ही अशी सेवा राबवून राहिलेले आहेत. आमच्या गावाला सुद्धा तुम्ही आलेत आणि ही सेवा राबवलीत, त्याबद्दल गावाच्या वतीनं आम्ही तुमचं हार्दिक अभिनंदन करतो आणि हे तुमची सेवा अगदी अत्यंत चांगल्या स्वरूपामध्ये राबवून राहिलेली आहेत, त्याबद्दल गावा गावाच्या वतीनं तुमचं हार्दिक अभिनंदन करतो.
बहुत बहुत धन्यवाद सर, धन्यवाद.